कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केला. परिणामी सांगलीमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने पाणी पातळी सध्या 38 फुटांवर गेली. इशारा पातळी सायंकाळपर्यंत गाठणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. त्याचबरोबर संभाव्य पुराची स्थिती ओळखता जिल्हा कारागृहातील सुमारे 80 कैद्यांचं कोल्हापूर येथे स्थलांतरित करण्यात आलं. आणखी काही कैद्यांचं स्थलांतरित करण्यात येणार आहे. सांगलीतील मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, काकानगर या भागातील पूरग्रस्त कुटुंबियांना महापालिकेच्या निवारा केंद्रामध्ये स्थलांतरित करण्यात आलं. चांदोली धरण परिसरामध्ये गेल्या 24 तासात 160 मिलीमीटर इतका पाऊस झाला. त्यामुळे वारणेच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ होते.